तीच तीच डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर आजची दाखवलेली ही डाळ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सुषमा धुमाळ सातारी तडका या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी पंचरत्न डाळ घेऊन आली आहे, जी राजस्थानची फेमस आहे. तर चला बघूया पंचरत्न डाळ कशी बनवायची.
पंचरत्न डाळसाठी इथं मी 5 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. चण्याची, तुरीची, मसूर, मुगाची आणि खाली उडदाची डाळ आहे. अशा 5 प्रकारच्या डाळी. 3 चमचे तूप घेतले, लसूण, हिरवी मिरची, आलं, जिरं घेतलेलं आहे, बेडगी चटणी घेतलेली आहे, हळद, मोहरी आणि लाल तिखट, मीठ. तर चला आपण डाळीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर ह्या 5 डाळी आपण ज्या घेतल्या त्या कुकरमध्ये टाकून स्वच्छ आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचं आहे. बघू शकता इथं 1 ते 2 पाण्याने मी छान ही डाळ धुवून घेते. बघा आता आपली डाळ धुवून झाली आणि आपल्याला आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. मी तर जवळजवळ अर्धा तांब्याच्या वर पाणी टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. शिजतानाच आपल्याला हे सर्व टाकायचे. आता आपण जे हिरवी मिरची वाटून घेतली, लसूण, आलं आणि हे सर्व आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे शिजताना. आल्याची पेस्ट बघू शकता आणि अख्खे लसूण पण इथं मी 2-3 पाकळ्या टाकून देते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना तूप टाकायचे. आता हे चवीनुसार मी मीठ टाकून घेते थोडंसं. आणि ही डाळ आहे ना तुपामध्येच बनती, आपल्याला शिजताना पण थोडं तूप टाकायचं आणि फोडणीला पण तूपच टाकायचं आहे. बघू शकता आता मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेणार आहे. आता व्यवस्थित मिक्स करून आपल्याला ही झाकण लावून 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. झाकण लावूया आणि आपल्याला कुकरला ह्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता बघा आपल्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. झाकण काढूया आणि आपल्याला रवीच्या किंवा पळीच्या साह्याने छान घोटून घ्यायचं आहे. जास्त गाळसुद्धा करायचं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं आहे, कारण की ही डाळ अशी त्याची टेक्स्चर आहे ना जाडसरच असतं. बघा व्यवस्थित. आणि ही डाळ आहे ना अमृतसरच्या गोल्डन टेम्पलमध्ये पण अशाच पद्धतीची डाळ बनली जाते. बघा आपली डाळ झालेली आहे. आता आपण कढईमध्ये जे राहिलेलं तूप आहे 1-1.5 चमचा ते टाकून घेऊया आणि तूप आपल्याला छान गरम होऊन द्यायचं आहे.
बघू शकता इथं तूप गरम झालेलं आहे. आता बारीक चॉप केलेला लसूण मी त्या तुपावर टाकते. छान त्याला लालसर होऊन द्यायचा आहे, म्हणजे त्याची टेस्ट त्या डाळीला खूप छान येते. आता आपल्याला मोहरी टाकून घ्यायची. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, व्यवस्थित ते मिक्स करून घेऊया त्या तुपामध्ये. बघू शकता व्यवस्थित लसूण थोडा लालसर झाला पाहिजे तर त्या डाळीला त्याची टेस्ट खूप छान येते. आता आपण कलर येण्यासाठी जी बेडगी चटणी घेतली 1 चमचा, ती टाकून घेऊया. आपली ठेवणीतली चटणी कोणतीही असेल तुमच्याकडं ती 1 चमचा टाकायची. व्यवस्थित ती फोडणी मिक्स करून घ्यायची. बघू शकता आता त्याच्यामध्ये तरी येण्यासाठी आपल्याला थोडंसं फोडणीमध्ये पाणी ॲड करायचं, जेणेकरून तरी छान अशी तेल वर येतं तरीला. आता बघा आपण जी डाळ घोटली ती ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची. तुम्हाला किती घट्ट डाळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता बघा मी अजून थोडं पाणी ॲड करते त्याच्यामध्ये. व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आपल्याला थोडंसंच मीठ टाकायचं, कारण की आपण शिजताना ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे तुम्ही चव घेऊनच मीठ टाका. आपल्याला डाळीला छान उकळी आली. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. परत एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. बघू शकता आपली इथं डाळ तयार झालेली आहे. आता आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघा इथं आपली डाळ जी राजस्थानमध्ये खूप प्रसिद्ध आहे अशी पंचरत्न डाळ तयार झालेली आहे. आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा, भाताबरोबर चपातीबरोबर खूपच छान लागते.
मी दाखवलेली पंचरत्न डाळची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.